नांदगाव खंडेश्वर आयटीआयमध्ये रक्तदान शिबिर संपन्न. जिल्हा सामान्य रुग्णालयातील चमूने केले रक्त संकलनाचे कार्य. नांदगाव खंडेश्वर येथील एकनाथराव रानडे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आयटीआयमध्ये आज 13 डिसेंबर शुक्रवार रोजी सकाळी 11:30 वाजता रक्तदान शिबिर उत्साहात संपन्न झाले. यावेळी 36 कर्मचारी प्रशिक्षणार्थ्यांनी रक्तदान शिबिरात सहभाग घेतला. सदर शिबिर प्राचार्य नंदनसिंह भोकवाल व प्रभारी प्राचार्य सुरेश मेंढे यांच्या मार्गदर्शनात पार पडले. सदर कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून नांदगाव हायस्कूलचे मुख्याध्यापक प्रदीप ठाकरे यांची उपस्थिती होती. तर यावेळी बोलताना प्रभारी प्राचार्य सुरेश मेंढे यांनी म्हटले की, रक्तदानासारख्या पवित्र कार्याची खऱ्या अर्थाने आवश्यकता आहे. रक्तदान ही आजच्या काळाची गरज असून अनेकदा वेळेवर रक्त मिळत नसल्याने मृत्यू होण्याच्या घटना कानावर येतात. समाजात रक्तदानाविषयी असणारे गैरसमज दूर करून जास्तीत जास्त लोकांमध्ये जनजागृती करून रक्तदान वाढवणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी अधिकाधिक लोकांनी पुढे येणे गरजेचे आहे, असे मत व्यक्त केले. यानंतर प्रदीप ठाकरे, सुरेश मेंढे यांच्यासह संस्थेतील शिल्प निर्देशक प्रफुल्ल कचरे, वैभव केने, सचिन वाहने, समीर भुरे, सुरक्षा रक्षक जय काडोकर यांच्यासह प्रशिक्षणार्थी रक्तदान केले. या शिबिराच्या आयोजनाकरिता शिल्पनिदेशक दीपक गिरी यांचे विशेष सहकार्य लाभले. रक्त संकलनाचे कार्य जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती येथील रक्त संकलन अधिकारी डॉक्टर राहुल खराटे, जनसंपर्क अधिकारी योगेश पानझाडे, वैज्ञानिक अधिकारी राखी ढाबरे, अधिपरिचारिका संगीता गायधनी, परिचर मंगेश उमप, वाहन चालक प्रवीण कळसकर या चमूंनी केले.